नमस्कार मित्रांनो, मी राम गायकवाड आपल्या Digital_World या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की ठिबक सिंचन योजनेसाठी MahaDBT अंतर्गत ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा आहे. त्यासाठी आपल्याला पंच्याहत्तर टक्के सबसिडी मिळते. तर ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया मोबाईलद्वारे कशा प्रकारे आहे ते जाणून घेण्यासाठी आपल्या व्हिडिओला पूर्ण पहा. अशा नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर इथे आपण पाहू शकता आपल्याला सर्वात आधी महा डीबीटीची लिंक ओपन करून घ्यायची आहे. याच्यानंतर आपल्याला दोन ऑप्शन पाहायला मिळतील, वापरकर्ता I D व आधार क्रमांक. याच्यावरून आपण लॉग इन करू शकता. तर वापरकर्ता आय डीवरून लॉग इन करण्यासाठी वापरकर्ता आय डीवर टच करा व आधार क्रमांकावरून लॉग इन करण्यासाठी आधार क्रमांकावरती टच करू शकता. तर इथे आपण आधार क्रमांकावरती क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला आधार क्रमांक टाकायचा आहे व ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. ओ टी पीवरती क्लिक केल्यानंतर आपल्या रजिस्टर्ड मोबाईलवरती ओ टी पी येईल, तो ओ टी पी इथे टाकायचा आहे व ओ टी पी तपासावरती क्लिक करायचा आहे. जर आपल्याला वापरकर्ता आय डीवरून लॉग इन करायचं असेल तर इथे आपण पाहू शकता वापरकर्ता आय डीवर क्लिक करायचं आहे. इथे आपला युजर नेम टाकायचा आहे, जो आपण पासवर्ड क्रिएट केलेला आहे तो पासवर्ड टाकून इथे आपल्याला जो कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा टाकून लॉग इनवरती क्लिक करायचा आहे. जर आपण वापरकर्ता I D तयार केलेला नसेल तर इथे आप-, आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ टाकलेला आहे, त्या व्हिडिओची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. इथे आपण पाहू शकता नवीन अर्जदार नोंदणी याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक करून आपण वापरकर्ता I D तयार करू शकता. येथे आपल्याला लॉग इन करून घ्यायचे आहे. लॉग इन करून झाल्यानंतर येथे आपल्याला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. येथे आपण पाहू शकता आपल्याला अर्ज करा हा ऑप्शन पाहायला मिळेल. येथे अर्ज करावरती क्लिक करायचं आहे. इथे आपण पाहू शकता अर्ज करावरती क्लिक करायचं आहे. सर्व प्रॉब्लेममुळे थोडा प्रॉब्लेम येत आहे. इथे अर्ज करावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला सिंचन साधने व सुविधा हा ऑप्शन येथे पाहायला मिळेल दोन नंबरला. याच्या खा-, पुढे आपल्याला बाबी निवडा हा ऑप्शन येथे आपल्याला पाहायला मिळेल. बाबी निवडावरती क्लिक करायचं आहे. बाबी निवडावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. येथे आपण वरी पाहू शकता आपल्याला तालुका, तालुका आपला ॲटोमॅटिक निवडला जाईल. तालुका निवडून झाल्यानंतर इथे आपण गावही आपल्याला पाहायला मिळेल. आपल्या तालुक्याचे व गावाचे नाव इथे आपल्याला पाहायला मिळेल. तर ते खाली आपल्याला मुख्य घटक हा ऑप्शन इथे आपल्याला पाहायला मिळेल. मुख्य घटकवरती क्लिक करायचं आहे. इथे आपण पाहू शकता मुख्य घटक ऑप्शन आहे, याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. इथे सिंचन साधने आणि सुविधा हा ऑप्शन पाहायला मिळेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर पुढे बाब हा ऑप्शन पाहायला मिळेल, बाब निवडा, याच्यावरती क्लिक करायचं आहे. इथे आपण पाहू शकता ठिबक सिंचन, तुषार सिंचन खूप सारे ऑप्शन आहेत. याच्यावरती आपल्याला आता ठिबक सिंचनसाठी ऑनलाईन करण्यासाठी ठिबक सिंचन हा ऑप्शन निवडायचा आहे. ठिबक सिंचनवरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. तर इथे आपल्याला उपघटक निवडायचा आहे, उपघटकवरती क्लिक करायचं आहे.
येथे इनलाईन प्रणाली व ऑनलाईन प्रणाली हे दोन ऑप्शन पाहायला मिळतील. आपल्याला जे करायचं आहे ते आपण करू शकता. तर पिकांतील अंतर निवडायचं आहे. आपले जे पिकासाठी ऑनलाईन करत आहोत त्याच्या पिकातील अंतर करायचं आहे. येथे खूप सारे अंतराचं मीटरमध्ये ऑप्शन पाहायला मिळतील. आपल्याला याच्यातील कोणताही एक निवडायचा आहे. तर आपल्याला हंगाम निवडायचे आहे व पीक निवडायचे आहे. याच्यानंतर खाली आपल्याला मी पूर्वसंमतीशिवाय सूक्ष्म सिंचन संच बसविल्यास अनुदानास पात्र असणार नाही याचे मला जाणीव, याच्यावरती क्लिक करून जतन करा हा ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जतन करावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. येथे आपण पाहू शकता अर्ज सादर करा हा ऑप्शन येथे आपल्याला पाहायला मिळेल. अर्ज सादर करावरती क्लिक करायचं आहे. अर्ज सादर करावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. येथे आपल्याला पहा हा ऑप्शन पाहायला मिळेल. याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला आपण जे अर्ज केलेले आहेत ते सर्व अर्ज येथे दाखवले जातील. येथे आपल्याला प्राधान्य क्रमांक निवडायचा आहे. नंतर येथे टिक मार्क करायचा आहे. नंतर आपल्याला अर्ज सादर करा हा ऑप्शन येथे पाहायला मिळेल. अर्ज सादर करावरती क्लिक करायचं आहे. अर्ज सादर करावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. आपण घटकासाठी यशस्वीपणे अर्ज केला आहे असे ऑप्शन येईल. येथे ओकेवरती क्लिक करायचं आहे. येथे आपण पाहू शकता आपल्याला साध्या मेसेजमध्येही आपल्याला आपण अर्ज सक्सेसफुली केला आहे असा ऑप्शन येईल, म्हणजे मेसेज येईल. तर इथे आपण छाननी अंतर्गत अर्ज याच्यावरती क्लिक केल्यानंतर बाबी निवडामध्ये छाननी अंतर्गत अर्जावरती क्लिक केल्यानंतर आपण जे सर्व अर्ज केलेले आहेत ते आपल्याला अर्ज पाहायला मिळतील. येथे आपण डोळ्याच्या आयकॉनवरती क्लिक करून अर्जही पाहू शकता. तर अशाच नवीन नवीन माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.